मुंबई राष्ट्रीय महामार्गावर ग्राम कुरुम शिवारातील तीन पुलाजवळ दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्रीच्या सुमारास आयशर ट्रकचा भीषण अपघात झाला. एम एच एकोणतीस बी एफ साठ साठ चौऱ्याहत्तर क्रमांकाचा ट्रक नागपूर येथून संभाजीनगरकडे लोखंडी पाईप घेऊन जात असताना अचानक चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटल्यानं ट्रक रस्त्यावरील डिवायडर ओलांडून विरुद्ध दिशेनं पुलाजवळील खोल दरीत जाऊन पडला असता अपघाताच्या धक्क्यानं ट्रकमधील लोखंडी पाईप हे ट्रकच्या केबिनमध्ये जाऊन पडले व ते थेट चालक अनिसुद्दीन रफिकुद्दीन काझी आणि क्लीनर मोहम्मद रेहान मोहम्मद नाजिम, दोन्हीही राहणार जोहरनगर, बुलढाणा यांच्या अंगावर कोसळले. या गंभीर अपघातात दोघेही अंत्यवस्थ जखमी होऊन जागीच ठार झाले. घटनेची माहिती मिळताच माणा पोलीस यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहेत. सदर अपघाताचा पुढील तपास माणा पोलीस स्टेशनचे ठाणेदार गणेश नावकार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार दीपक सोळंके करत आहेत.